नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा. मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत 30 इंच छातीचं कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग न करता डायरेक्ट कपड्यावरती कसं कटिंग करायचं आहे सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी पहिलं अस्तर घेतलेलं आहे. अस्तर बघा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता बघा, इथे आधी मी पहिला सर्वात मागचा भाग कटिंग करणार आहे. तर मागच्या भागाची मापं मी इथे टाकते आहे. बघा, इथे पहिलं मी अस्तर एक लाईन करून सरळ करून घेतलेलं आहे, खालच्या साईडनं थोडं तिरकस होतं म्हणून. आणि इथे बघा, बंद बाजूकडून मी ब्लाऊजची पूर्ण उंची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी मार्किंग केलेलं आहे. बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 आणि 14 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा, इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे. या लाईनवरती बघा मी शोल्डरचं माप टाकत आहे. ते शोल्डर घेतलेलं आहे बघा 5 इंच, छाती 30 आहे म्हणून मी 5 घेतलेला आहे. आणि मुंडा घेतलेला आहे मी 5.5 इंच. 5.5 इंचावरती मार्किंग करून मी असा बॉक्स तयार करून घेतला आहे. बघा, आता बघा इथे मी छातीचं माप टाकणार आहे. छाती आपली आहे 30 इंच. 30चा चौथा भाग मी 7.5 इंच घेतलेला आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन असं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी कंबर 26चा चौथा भाग घेतलेला आहे 6.5 इंच, 1 इंच टकसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि हे शिलाई मार्जिन मी पट्टीने जोडून घेतलं आहे. आता इथे बघा, मुंड्याच्या इथून वरून 3 इंचावरती मार्किंग केली आहे आणि कोपऱ्यातून 1 इंचावरती, आणि इथे पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. इथे बघा शोल्डर आणि मी मुंडा चेक करून घेत आहे. बघा इथे बघा बरोबर आहे का सर्व मापीत मी चेक करून घेत आहे. टोटल घडी आपली 9.5 इंच झालेली आहे. बघा, 9.5 इंचाची पूर्ण घडी घेतलेली आहे. आता बघा इथे मी मागचा भाग मार्किंगनुसार कटिंग करून घेत आहे. बघा, जसं मार्किंग आहे तसंच कटिंग करून घेतलेला आहे. मागचा भाग आपला कटिंग झालेला आहे, पूर्णपणे झालेला आहे. गळा मी नंतर कटिंग करणार आहे. हे बघा इथे आता बघा उरलेलं अस्तरवरती मागचा भाग ठेवून घेतलेला आहे मी आणि आहे तसंच मार्किंग करून घेतलेला आहे. बघा येथे मी पुढच्या भागाचं कटिंग करून घेत आहे.
बघा इथे मी मागचा भाग व्यवस्थित ठेवून त्या जसं आहे तसं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपण पुढच्या भागाची याच्यावरती मापं टाकणार आहे. इथे बघा मुंड्याच्या इथे मी व्यवस्थित बॉक्स करून घेत आहे पहिला, म्हणजे आपल्याला मापं टाकताना प्रॉब्लेम येणार नाही यासाठी. आता बघा इथे मागच्या भागाची उंचीमध्ये आपण 1 इंच वाढवलेलं होतं, पूर्ण उंचीमध्ये 1 इंच वाढवलेलं होतं आणि पुढच्या भागामध्ये आपण अजून 1 इंच वाढवून घेणार आहोत. हे आपलं योगपट्टीचं शिलाई मार्जिन आहे. योगपट्टी जोडताना आपल्याला जे शिलाई मार्जिन लागणार आहे त्याच्यासाठी मी हे 1 इंच वाढवून घेतलेलं आहे बघा खालच्या साईडने. इथे बघा आपण पुढच्या मुंड्याचं पहिलं कटिंग करून घेणार आहोत. बघा इथे बघा पुढच्या मुंड्यासाठी मी अर्धा इंचावरती कोपऱ्यातून मार्किंग करून घेतलेला आहे आणि पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. बघा हे बघा या पद्धतीने. आता इथे बघा इथे आपण गळा रुंदी घेणार आहे मी 2 इंच, 2 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि तयार गळा मला 6.5 इंच ठेवायचा आहे म्हणून मी 7 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेतलेला आहे बघा, आणि तिथे गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. इथे बघा पुढच्या गळ्याचं पण मार्किंग करून झालेलं आहे. आता बघा योगपट्टीसाठी मी बंद बाजूकडून म्हणजे गळ्याकडील बाजूकडून 4 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि कमरेच्या बाजूकडून 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा मी या पद्धतीने योगपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे बघा. आता बघा इथे आपण कटोरीचं माप टाकणार आहे. कटोरीचं माप घेणार आहे मी 5 इंच. कटोरी छाती 30 इंच आहे म्हणून मी कटोरी 5 इंच ठेवलेली आहे बघा. आणि इथे बघा गळ्याकडील बाजूकडून 1 इंच वरती असं मार्किंग केलेलं आहे. आणि इथे बघा पुढच्या मुंड्याच्या इथून मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि हे तिन्ही मार्किंग जोडून मी कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे बघा, गोलाकार व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. आता आपलं पुढच्या भागाचं मार्किंग करून झालेलं आहे. आता बघा इथे मी कटिंग करून हा माझा भाग जरा स्किप झाला. इथे बघा योगपट्टी पण मी कटिंग करून घेतलेली आहे आणि मी कटोरी कटिंग करून घेत आहे बघा या पद्धतीने, जसं मार्किंग आहे तसंच. आणि इथे बघा पुढचा मुंडासुद्धा मी कटिंग करून घेत आहे.
इथे बघा पुढच्या भागाचं पूर्णपणे कटिंग करून झालेलं आहे. आता बघा जे आपलं उरलेलं अस्तर आहे तिथे आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. बघा इथे मी बघा जी कटिंग करून आपण जी कटोरी काढलेली होती ती जशीच्या तशी मी इथे मार्किंग करून घेणार आहे. बघा उरलेल्या अस्तरवरती ठेवलेली आहे मी व्यवस्थित आणि जशी आहे तशी मी मार्किंग करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आणि आता इथे बघा खालच्या साईडला इथे मी 1.5 इंचावरती एक मार्किंग केलेली आहे आणि या बाजूला सुद्धा 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि गळ्याकडील बाजूला बघा 1.25 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे. आता बघा हे जे 1.5 इंच वाढवलेलं होतं ते मी तिरकं जोडून घेतलेलं आहे आणि या बाजूला गळ्याकडील 0.25 इंच आणि खालच्या साईडचं 1.5 इंच असं गोलाकार शेप देऊन मी घेतलेलं आहे. आता बघा आता हे पूर्ण अंतर आहे त्याचा मी मध्य करून घेतलेला आहे. बघा सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि त्या सेंटरच्या इथून खाली 1.25 इंचावरती एक मार्किंग करून मी सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे बघा. आणि या खालच्या साईडने तिरकस अशा या पद्धतीने मी जोडून घेतलेली आहे आणि थोडासा गोलाकार शेप देऊन कटोरीला फिनिशिंग दिलेली आहे बघा या पद्धतीने. आता बघा केलेल्या मार्किंगनुसार जे वाढवलेलं मार्किंग होतं त्या मार्किंगनुसार मी कटोरी कटिंग करून घेत आहे बघा या पद्धतीने. बघा कटोरी आपली पूर्णपणे कटिंग करून झालेली आहे बघा. आता बघा आता आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. आता हे उरलेलं अस्तर आहे त्याची मी 4 पदरी घडी घालून घेतलेली आहे बघा. मी परत एकदा दाखवते बघा या पद्धतीने 4 पदरी घडी घालून घेतलेली आहे आणि इथे बाहीचं माप टाकणार आहोत. आता बघा बंद बाजूकडे मी बाहीची पूर्ण उंची टाकत आहे बघा. पूर्ण उंची आहे 10 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 11 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे बघा मी एक सरळ लाईन करून घेतलेली आहे. आता बघा इथे मी डाऊन देत आहे बघा. बाहीला डाऊन मी 3.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेला आहे दोन्ही साईडला आणि इथे पण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. या रेषेवरती बघा मी छाती 30 इंच तर तिचा मी 5वा भाग घेतलेला आहे. छातीचा 5वा भाग 6 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे बघा.
टोटल घडी आपली 8 इंचाची झालेली आहे. आणि इथे बघा वरती 1 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि हे दोन्ही पॉईंट मी जोडून घेतलेले आहेत. आणि या रेषेचा सेंटर मार्क करून खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच असं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे बघा मी मागच्या मुंड्याचा आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर बाईचा सविस्तर व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला बारीक सारीक गोष्टी लक्षात येतील. इथे बघा दंडघेर घेतलेला आहे मी 4 इंच आणि शिलाई मार्जिन घेतलेला आहे 2 इंच. आणि बघा इथे पूर्णपणे बाईचं मार्किंग करून झालेलं आहे आणि मार्किंगनुसार मी बाई कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा या पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो.